नमस्कार मैत्रिणींनो, Avita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी मुलांचं सर्वात फेवरेट असा हा चिकन बर्गर घेऊन आलेले आहे. तर आपण साहित्य बघूया याच्या अगोदर. तर इकडे मी घेतला आहे खिमा. बोनलेस चिकन मी मिक्सरला लावून घेतला होता. पल्स मोडमध्ये हा मी मिक्सर फिरवला आहे, म्हणजे मस्त असा ह्याचा खिमा झालेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा टेक्स्चर. इकडे मी घेतला आहे ब्रेड क्रम्ब. ब्रेड क्रम्ब एक वाटी आणि थोडंसं जास्त आहे, मी एकच वाटी ॲड करणार आहे इकडे. आणि एक घेतलेला आहे अंडा. तर मी इकडे आता खिमामध्ये एक वाटी सुमारे मी इकडे ब्रेड क्रम्ब घेते. थोडासा शिल्लक ठेवते मी, हा मला नको आहे, जास्त होणार म्हणून. मग हे अंडं ॲड करते. चवीपुरतं असं मीठ आणि अर्धा चमचा मी ह्याच्यात ॲड करणार आहे मिरची पावडर. तर इकडे मी घेतले आहे लाल तिखट आणि पाऊण चमचा असा मी ह्याच्यात ॲड करणार आहे ब्लॅक पेपर पावडर. ब्लॅक पेपरने मस्त असा ह्याला फ्लेवर येतो, खूप चांगली टिक्की बनते ह्याच्याने. तर आता मी हे सगळं साहित्य एकदा मिक्सरला लावून घेणार. हे पण मी पल्स मोडमध्येच फिरवून घेणार. तुम्ही बघू शकता सगळं असं मिक्स झालेलं आहे. बघा मस्त असं ह्याला टेक्स्चर आलेलं आहे. ब्रेड घातल्याने खूप अशी घट्टसर अशी टिक्की बनते, म्हणजे त्याला घट्टसर येतं, पण आतमध्ये खूप खुसखुशीत, म्हणजे एकदम सॉफ्ट होते, बाहेरून खुसखुशीत होते. तर अशी आपण ही टिक्की बनवणार आहे. तर हा तुम्ही बघू शकता खिमा. हाताला थोडंसं मी तेल लावून घेतलं, म्हणजे चिकटायला नको म्हणून. तर आता मी जेवढे साईजने मला टिक्की पाहिजे त्याच्या हिशोबाने मी इकडे आता हे बॅटर घेणार आणि टिक्की बनवून घेणार. तर साधारण ह्याच्यात 3 ते 4 टिक्की होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. बघा मी कसं ह्याला शेप दिलेले आहे, एकदम म्हणजे तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही शेप देऊ शकता. तुम्ही साईज पण तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही देऊ शकता, हरकत नाही. तर मी आता सगळे 4 टिक्कीज बनवलेले आहेत, 3 एक साईज झाली आणि एक छोटीशी झाली आहे. तर हे मी घेतलेलं आहे इकडे 3 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर असं मी ह्याचं बॅटर करून घेतलेलं आहे. थिक थोडंसं ठेवलेलं आहे. आणि मी कोटिंगसाठी इकडे यूज करणार आहे लेज.
ओके, हा टोमॅटो फ्लेवर आहे. तर मी इकडे लेज यूज करणार आहे. याचा मस्त फ्लेवर येतो, क्रंचीनेस होते, क्रिस्पी खूप छान होते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हा जो व्हर्जन आहे तो कसा वाटला. मी ऑलरेडी एक रेसिपी अपलोड केली आहे व्हेज बर्गरची माझ्या हिंदी चॅनलवरती. लिंक मी प्रोव्हाइड करणार तिकडे, तर तुम्ही ते पण बघू शकता. व्हेज मी बर्गरचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर टिक्कीज मी थोडा एक 5 मिनटं मी फ्रीझरमध्ये ठेवल्या होत्या, म्हणजे सेट व्हायला, मस्त सेट होतात. आता मी कोटिंग करणार आहे. त्याच्या अगोदर बॅटरमध्ये त्याला थोडंसं बॅटर लावून घ्यायचं आहे, जास्त नाही लावायचं, थोडंसं लावून घ्यायचं आहे. एक साईडने मी तेल गरम पण करायला ठेवलं आहे, म्हणजे जसं आपण कोटिंग करणार तसं आपण नंतर फ्राय करून घेऊ शकतो. तर मी आता सेकंड हे जे कोटिंग आहे, म्हणजे इकडे थोडे जण काय करतात की ब्रेड क्रम्ब घेतात किंवा आपण कॉर्नफ्लेक्स पण घेऊ शकतो, पण हे व्हर्जन जे आहे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल, मुलांना खूप आवडेल. कारण मी केलं होतं हे एकदा ट्राय आणि माझ्या मुलांना आवडलं, म्हटलं तुमच्यासोबत पण हे ट्राय मी शेअर करू, कारण खूप चांगला असा ह्याला फ्लेवर येतो. तर तुम्ही बघू शकता हे कसं स्टिक होतात, खूप चांगलं होतं याने, क्रिस्पीनेस खूप चांगली येते टिक्कीला. बघू शकता तुम्ही, मस्त अशा या टिक्की रेडी आहे. आता तुम्ही असंच ह्याला फ्रीझर पण करून ठेवू शकतात, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बाहेर काढून ते फ्राय करू शकता. तेल गरम झालेलं आहे. इकडे मी मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवलेली आहे. एकदम कडक तेल नाही करायचं आम्हाला, आतून चिकन पण फ्राय करायचं आहे आणि ते चिकन असं घट्ट नाही व्हायला पाहिजे, तर ते सॉफ्टनेस असायला पाहिजे, ज्युसी असायला पाहिजे. ओके, सो आम्हाला हा एक एक अशी टिक्की मी फ्राय करून घेणार आहे मीडियम फ्लेमवरती. तर तुम्ही हा नक्की बर्गर ट्राय करा. मुलांना आता सुट्टी आहे, त्यांच्या परीक्षा पण झालेल्या आहे, तर तुम्ही घरी त्यांना बनवून देऊ शकता आहे. आणि जास्त झाल्या तर तुम्ही फ्रीझर पण करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही काढून हे यूज करू शकता. तर चिकन जे होते क्वांटिटी ती होती अंदाजे 250 ग्रॅम्स. तर मग तुम्ही बघू शकता की 4 टिक्की झालेले आहे. तर आता मी असे गोल्डन ब्राऊन अशा फ्राय करून घेतले. थोडेसे ब्राऊन झाले कीच आम्हाला हे काढून घ्यायचं आहे तेलातून, नाहीतर बाहेर जसं काढलं ना थोडा वेळ ठेवल्यानंतर ते कलर चेंज होऊन जातो, त्याच्यासाठी असाच कलर ठेवायचा. बाकीचे पण मी फ्राय करून घेते. सगळं दाखवलं तर व्हिडिओ मोठा होणार, म्हणून मी इकडे तुम्हाला थोडासा व्हिडिओ कमी असा मिनटाचा करून मी दाखवते तुम्हाला. तर इकडे मी घेतलं आहे बर्गर बन, हे अवेलेबल असतात मार्केटमध्ये.
तर ह्याला मी आता कट करून घेणार आहे, 2 भाग करून घेणार आहे आणि थोडासा गरम करून घेते. मस्त असं घरी आपण बर्गर सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. तर तुम्ही मैत्रिणींनो नक्की ट्राय करा. माझा व्हेज बर्गर जो मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती, हिंदी चॅनलवरती टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. तर थोडासा असा मी गरम करून घेते, जास्त काळपट नाही करायचा. तुम्ही बघू शकता हे. आता मी इकडे सॉस करते. तर इकडे मी घेतले 2 चमचे टोमॅटो सॉस, 2 चमचे मायोनीज आणि थोडीशी मिरची पावडर मिक्स करून घेऊया. आता फायनल जो आहे तो असेंबलिंग आहे, व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, म्हणजे जो आपण प्रेझेंटेशन करतो, प्रेझेंट करतो आपल्या बर्गरला, तर कसं करायचं. अगोदर मी ह्याला आता बटर लावून घेते. बटर थोडासा सॉफ्ट असायला पाहिजे. मस्त असा बटर लावला की छान त्याला एक फ्लेवर येतो. तर दोन्ही साईडने मी बटर लावून घेते. नंतर आम्ही यूज करूया सॉस जो आम्ही घरी बनवलेला आहे, मार्केटमध्ये पण अवेलेबल असतो, तुम्ही तो पण यूज करू शकता. पण मी घरीच बनवते हे जे सॉस आहे, मी आणत नाही मार्केटमधून. टेस्ट पण चांगला असतो, तुम्ही ट्राय करू शकता हे एकदा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही हे यूज करू शकता. तसंसुद्धा आपण काय दररोज करत नाही बर्गर वगैरे घरी, तर मग तो यूज पण होत नाही सॉस, तर आपण हे इझिली घरी बनवू शकतो. तर दोन्ही साईडने मी ह्याला सॉस लावून घेते. असेंबलिंग जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता, फक्त मी दाखवते जस्ट, ओके. तर तुम्हाला कसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तुम्ही केलं आहे घरी तर मला तुम्ही सांगू शकता की तुम्ही घरी कसं बनवतात, किंवा हीच रेसिपी ट्राय केली आहे तर मला फीडबॅक पण द्या, म्हणजे मला पण समजेल की तुम्हाला किती आवडला, काय त्याच्यात तुम्हाला शिकायला भेटलं, किंवा काहीतरी तुमचं इनोव्हेटिव्ह असेल तर मला सांगा, म्हणजे मी ते पण ट्राय करून मी व्हिडिओमध्ये दाखवू शकणार. कारण मी घरी बनवतेच हे, माझ्या मुलांना आवडतो तर मी घरी बनवते, तर मग मी ते पण ट्राय करून तुमच्यासोबत मी एक्सपिरियन्स माझा शेअर करणार. तर इकडे मी घेतले चीज, जे स्लाइस असते ह्याची, ती ॲड केली. तुम्ही हा डबल चीज पण करू शकता, तुमच्यावरती डिपेंड आहे. तर माझी मुलगी मला इकडे आता हेल्प करते, ती माझ्या साईडनेच बसलेली आहे आणि तिला हा पूर्ण असेंबल करायचा होता. म्हटलं मी एक करते, दुसरा तू करू शकते असं म्हणून. तर मी इकडे घेतला आहे कांदा, त्याच्यावरती मी टाकलं आहे मीठ. मीठ नक्की टाका याच्यावरती, त्याच्याने खूप चांगला असा फ्लेवर येतो. तुम्ही बघू शकता ती खूप एक्सायटेड आहे, तिला हा व्हिडिओ बनायचा होता, म्हणजे असेंबलिंग करायचं होतं.
तर इकडे मी घेतलं आहे लेटसचे लीव्ज अवेलेबल असतात, ऑप्शनल आहे पण घ्या. हे एक ग्रीन लिफी व्हेजिटेबल आहे, तर चांगलं आहे, तुम्ही हे ॲड करू शकता. मार्केटमध्ये भेटतं इझिली, तर आणलं तर खूप दिवस टिकून पण जातं, म्हणजे सॅलडमध्ये पण तुम्ही यूज करू शकता ह्याला. ह्याच्यावरती पाहिजे तर तुम्ही आणखी एक चीजचा स्लाइस पण ठेवू शकता. मी डबल चीज नाही केलं आहे, मुलांना नको म्हणून, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नक्की यूज करू शकता. तर हा मस्त आपला चिकन बर्गर रेडी आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा म्हणजे एकदम मार्केट स्टाईलमध्ये मी इकडे हा असेंबल केलेला आहे. तर तुम्ही घरी बनवा, टेस्ट करा, मुलांना द्या आणि मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर मग मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.